Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे नऊ एप्रिल आणि आज आहे महादेवी बारस. म्हणजे काल एकादस होती आणि आज बारस आहे. आजची ही जी बारस आहे ना खूप मोठी असते, म्हणजे मंदिरामध्ये आज प्रसाद असतो महादेवाच्या, म्हणजे खूपच मोठी बारस आहे. आणि शिखर शिंगणापूरला जी पायी पायी यात्रा झालेली आहे सगळ्यांची, सगळेजण आता परत आलेले आहेत. म्हणजे सगळे भक्तजन बारा दिवस पायी पायी यात्रा सुरू होते आणि शिखर शिंगणापूरला बाराव्या दिवशी पोहोचतात. आणि महादेव पार्वतीचं लग्न होतं, म्हणजे मी गेलेली नाही, फक्त मी ऐकलेलं आहे. म्हणजे जाणारे एस टीनं पण जातात आणि ज्यांची पायी यात्रा आहे ते बारा दिवस अगोदरच निघतात आणि त्यांची पायी पायी यात्रा झालेली आहे. म्हणजे एकादशी दिवशी तिथं असतात ते आणि बारशी दिवशी परत ते येतात. म्हणजे येते वेळेस ना एस टीने येतात आणि येते वेळेस पंढरपूर, तुळजापूर हे सगळे देवस्थानं करूनच येतात. मग आल्यानंतर सगळ्या भक्तजनांचं स्वागत केलं जातं आणि मंदिरामध्ये प्रसाद पण केला जातो. तर अशा पद्धतीने आजची बारस होते आणि प्रत्येक मंदिरामध्ये आज प्रसाद बनतो आणि सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो. तर माझी ही सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि अगोदर सगळ्यांना मी नाश्ता करून दिलेला आहे, कारण आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार तर थोडासा लेट होणारच होता, म्हणून मी अगोदर सगळ्यांची पोटपूजा करून दिलेली आहे. सगळ्यांचं खाणंपिणं झालेलं आहे आणि सगळे जिकडे तिकडे गेलेले आहेत. आता मी आणि माझी कामं. तर इकडं मी आता अगोदर कुकरला डाळ लावलेली आहे, म्हणजे पाणी भरून घेतलेलं आहे, आणखीन पूजा झालेली नाही, अगोदर मी कुकरला डाळच लावलेली आहे. म्हणजे जोपर्यंत की मी बाकीची कामं आवरेन तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे. तर कुकरला तीन चार शिट्या झालेल्या आहेत आणि परफेक्ट पुरणासाठी डाळ शिजलेली आहे. तर अगोदर मी कट काढून घेतलं आणि नंतर मी त्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर गूळ मेल्ट झालं की पुरण थोडंसं पातळ होतं, तर काही नाही, कमी गॅसवरती निवा निवा ते एक सलग चमचा फिरवत आपल्याला ते शिजवून घ्यायचं, एकदम परफेक्ट पुरण म्हणून तयार होतं. आणि संग संग मी चुटकीभर मीठ पण टाकलेलं आहे आणि एक ते दीड चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. म्हणजे विलायची पावडर मी थोडीशी साखर टाकून वाटून करूनच ठेवलेलं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये विलायची पावडर ही पडते आणि जेव्हा ज्या तेव्हा वाटून घेणं तर व्यवस्थित वाटली जात नाही आणि वेळ पण खूप लागतो, म्हणून मी एकत्रच महिना दीड महिन्याची विलायची पावडर बनवून ठेवलेली आहे आणि तीच विलायची पावडर यामध्ये मी ॲड केली आणि छान मी मिक्स केलेलं आहे. पुरण शिजत आहे तर तिकडच्या बरोबर ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी इकडं भरडा पण बनवून घेतलेला आहे. म्हणजे वाटीभर चणा डाळ मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतला आणि मोठं मोठं दळून घेतलेलं आहे आणि एका ताटलीमध्ये काढून घेतलं. यामध्ये मी एक चमचा लसणाची पेस्ट टाकलेली आहे, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मी मळून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडं मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, या पाण्याला उकळी येईल तोपर्यंत भरडा पण मळून घेतलेला आहे. आणि या भरड्याचे आपल्याला मुटके करायचे आहेत आणि या पाण्यामध्ये टाकायचं आहे उकळत्या आणि थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आणि तिकडं माझं लक्ष पुरणाकडं पण आहे, म्हणजे पुरण पण शिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपलं दुर्लक्ष झालं की ते करपायला लागतं, तर अधूनमधून मी चमचा फिरवत आहे. बघू शकता छान थिक झालेला आहे आणि किचनमध्ये पसारा खूप झालेला आहे. जसं पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो ना किचनमध्ये थोडासा पसारा होतोच होतो, जोपर्यंत की आमटी भरडा आणि हे भजे पापड जे आपल्याला बनवायचे ते बनत नाही तोपर्यंत. तर असो, इकडं पुरण तर शिजून तयार आहे, फक्त पुरण पात्रातनं मला काढायचं आहे. तोपर्यंत भरडा पण शिजत आहे. संग संग मी इकडं भज्यासाठी बेटर पण तयार करून ठेवत आहे. तर त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये लाल मिर्च पावडर, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा हातानं घासून टाकलेला आहे. मस्त फ्लेवर येतो. आणि थोडंसं पाणी टाकून मी छान मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि यामध्ये मी खूप सारे कांदे टाकणार आहे. कोथिंबीर असली ते पण टाकू शकता, पण या वेळेत कोथिंबीर संपलेली आहे म्हणून मी कुठल्याही स्वयंपाकात आज कोथिंबीर घेतलेली नाही, कारण काल दिनेशला सांगायचं मला आठवणच राहिलेली नाही, म्हणजे लक्षातच राहिलं नाही. आणि यायला पण लेट झालेला होता काल दिनेशला घरी, कारण गॅरेजमध्ये जास्त काम होते असं म्हणत होता. त्यामुळे दोघंजणी रात्री लेटच आलेले होते आणि काही भाजीलाही आणलेलं नाही आहे, कारण <laughs> येईपर्यंत सगळं मार्केट बंद झालेलं होतं. तर असो, इकडं भरडा तर शिजत आहे तोपर्यंत मी पुरण पुरण पात्रात काढून घेत आहे. पुरण बघू शकता एकदम कमी प्रमाणात मी घातलेला आहे. छोट्या ग्लासाने एकच ग्लास मी डाळ कुकरला लावलेली होती पुरणासाठी, कारण एका वेळेला आवडीनं जेवण करतात पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं आणि नंतर मात्र फक्त आमटी भात खायला आवडते, पोळी खायला आवडत नाही. म्हणून मी काय केलं तर थोडंच बनवलं, म्हणजे सगळ्यांचं एकाच वेळचं जेवण होईल इतकंच बनवलेलं आहे. आणि इकडं पुरण मी पुरणपात्रातनं काढलेलं आहे अर्धा आणि तितक्यात भरडा पण शिजलेला आहे. तर मी ते मुटके एका ताटलीमध्ये काढून घेतले आणि त्याचे एका दोन दोन्ही तीन असे भाग करून ठेवलेले आहेत. थोडंसं गार झालं की हातानं ते फोडून घ्यायचं आहे, तडका द्यायचा आहे, भरडा म्हणून तयार होतो. आणि वेगळी भाजी पंचामृत हे ते मी काही तामझाम करत नाही, फक्त भजे पापड भरडा आमटी भात इतकंच बनणार आहे. तर इकडं भरडा मी फोडून घेतलेला आहे, जे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि तडका द्यायचा आहे. भरडा बनून तयार होईल. म्हणजे एक एक रेसिपी बनली की एका छोट्या भांड्यात काढून मी साईडला ठेवून देते, म्हणजे किचनवरचा पसारा पण कमी होईल. म्हणजे जोपर्यंत भरडा आमटी हे सगळं बनणार नाही तोपर्यंत हे मसाल्याचे डबे काही हटणार नाहीत आणि पसारा कमी होणार नाही. म्हणून मी अगोदर आमटी भरडा हे सगळं बनवून घेणार आहे. आणि संग संग इकडं जे डाळीचं कुकर होतं म्हणजे पुरण शिजवलेले तेच कुकर मी धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी इकडं भात पण बनवत ठेवलेलं आहे. म्हणजे तांदूळ घेतलेले, धुवून घेतलेले दोन तीन पाण्यानं, तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि शिजत ठेवलेलं आहे. बघू शकता इकडं हे गॅसचं प्लेट कसं झालेलं आहे, एकदम रंग चेंज झालेला आहे. म्हणजे स्टीलचे आहेत ना खूप लवकर खराब होत आहे. तर इकडे भात तर बनतच आहे, तोपर्यंत मी आमटीची तयारी करून घेते. आणि या कपामध्ये मी ठेवलेलं होतं लसूण, हे गावरान लसूण आहे, इथंच आम्ही घातलेलं होतं. आणि जे थोडंफार लसूण फुटलेला होता काढता वेळेस तेच लसूण आहे, मी एका कपात भरून ठेवलेला होता. ते अर्धवट सोलूनच निघालेले आहे. तर थोडंसं चोळलं की पूर्ण पाचोळा निघून जातो. गावरान लसूण असंच असतं, जे आपण मार्केटून आणतो ना एकदम पांढरा शुभ्र मोठे मोठे पाकोळे असतात, ते सोलायला थोडासा वेळ जास्त लागतो. पण हे जे गावरान लसूण असतं ना थोडंसं चोळलं आणि फूंक मारलेला सगळा पाचोळा निघून जातो त्याचा. तर लसूण मी सोलून इकडं वाटण करून घेतलेलं आहे. आणि इकडं संग संग मी भज्यामध्ये टाकण्यासाठी कांदा पण चिरून घेते आणि भरडा पण मला करायचा आहे, म्हणजे तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी एकदा दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि कांदा मी भज्यात टाकण्यासाठी उभा चिरत आहे आणि जे छोट्या आकाराचा कांदा आहे ते बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे ते भरडा टाकण्यासाठी. तर इकडं सगळा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, जे मोठ्या आकाराचा आहे. म्हणजे थोडेसे जास्तच कांदे टाकून मी भजे बनवते, कारण भजे ना गरम गरम खाली छान लागतात. पण सणावारा दिवशी कसं आहे, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय भजे वगैरे म्हणजे काही कोणाला देता येत नाही, कारण अगोदर देवाला आपल्याला नैवेद्य दाखवायचं असतं आणि यामध्ये भजे गार होऊन जातात. मग त्यामध्ये थोडेसे जास्त कांदे टाकून बनवलं ना, खरंच ते गार झाल्यानंतर इतके छान लागतात ना, खूप छान लागतात. म्हणून मी इकडं कांदे थोडेसे जास्त टाकूनच भजे बनवते, म्हणजे गार झाल्यानंतरही छान लागतील ते. तर इकडे जोपर्यंत की सगळी तयारी मी करत होते तोपर्यंत कुकरला पण दोन शिट्या झालेल्या आहेत आणि भात शिजलेला आहे. तर भाताचं उचलून मी इकडच्या बर्नरवर ठेवलेला आहे, गॅस बंद आहे इकडचा. आणि इकडे मी आता बनवत आहे भरडा. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता कांदा टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, थोडंसं धना पावडर टाकलेला आहे आणि जे भरडा फोडलेला होता ते टाकला मी परतून घेतलेला आहे. आणि बघू शकता यावेळेस लाईट गेलेली आहे, म्हणजे लाईट जाणं येण्याचं काम होतच असतं दिवसभर, कसलीच टायमिंग नाही आहे. तर भरडा टाकून मी परतून घेतला, थोडा वेळ मी झाकून ठेवलेले कमी गॅसवरती आणि भरडा बनवून तयार झाले. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून साईडला ठेवलेला आहे. आणि याच कढईमध्ये मी इकडं आमटी बनवून घेत आहे. तर त्याच कढईमध्ये मी आणखीन दोन चमचे तेल घेतलेले आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि कॅटलीमधलं तेल पण संपलेलं आहे. तर दिनेशला म्हटलं तोपर्यंत तेल काढून दे, तर मोठं कॅन घेऊन आले, तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं होतं मी, कारण किचनमध्ये स्पेस कमी आहे ना, त्यामुळे तिकडे ठेवते मी काही वस्तू. तर तेल काढत आहे दिनेश, तोपर्यंत मी आमटी बनवत आहे. तर तेल गरम झालं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि वाटलेलं खोबरं टाकलेलं आहे अर्धी वाटी मी परतून घेतलेला आहे. खोबऱ्याचा कलर हलकासा चेंज झाला की त्यामध्ये हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे आणि जे डाळीतलं कट काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये मी चिंचेचं पण आणि लाल मिरची पावडर टाकलेली होती, ते मिक्स केलं, त्यामध्ये ॲड केलं आणि नंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि गरम मसाला चवीपुरतं मीठ टाकलं आणि आमटी बनवून तयार झालेली आहे. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकात सगळ्यात स्पेशल ही आमटीच असते. आ आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक खूपच टेस्टी बनतो. तर आमटी तर बनलेलीच आहे. एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत मी इकडं कणिक पण मळून ठेवलेले आहे. तर कणिक मळून झालेले आहे. जोपर्यंत की मी इकडं भजे पापडं बनवत आहे तोपर्यंत कणिक पण रेस्ट घेईल. म्हणजे पुरणपोळीची कणिक कशी एकदम सॉफ्ट असली पाहिजे, म्हणून अगोदरच मी मळून ठेवलेले आहे. आता मी इकडं किचन काउंटी स्वच्छ करून घेतलेले आहे, कारण पीठ वगैरे पडलेलंच होतं, कारण आपण गव्हाचं पीठ जेव्हा चाळतो ना खूप जास्त उडतं ते आणि किचनवरती पूर्ण झालेलं होतं. तर धुवून घेतलं एक वेळा आणि भांडे सगळे उचलून मी खाली ठेवलेले टोपल्यामध्ये भरून. आता यावेळेस मी भांडे क्लीन केलेले नाहीत, अगोदर मी भजे पापड म्हणजे पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आणि मगच भांडे सगळे मी क्लीन करायला घेते. म्हणजे जेही छोटे मोठे भांडे लागतात ना ते आपण आमटी, भाजी, भरडा, भजे पापड हे सगळं करण्यामध्येच लागतात. पुरणपोळ्या करायला जास्त भांडे कुठे लागत नाहीत, कारण सगळी तयारी झालेलीच असते. तर पुरणपोळ्या तितक्या मी करायच्या ठेवते आणि अगोदर सगळे भांडे क्लीन करून घेते आणि किचन काउंट क्लीन करून घेते, मगच पुरणपोळ्या मी बनवायला सुरुवात करते. अशा पद्धतीने केलं ना किचन पण क्लीन राहतं आणि म्हणतात की अशा पद्धतीनेच कामं सव सवाशी होतात. म्हणजे आईला मी बघत आलेले आहे.
आई अशाच पद्धतीनं करते, पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेते. पुरणपोळ्या तितक्या करायच्या असतात आणि सगळे भांडे कुंडे क्लीन करणं, पूर्ण घरात झाडू मारणं, किचन काउंट स्वच्छ करणं, हे सगळं झालं तर मग पुरणपोळ्या <laughs> करायला घेतात. तर इकडं पापडं मी तळून घेतलेले आहेत, बघू शकता एकदम छान फुललेले आहेत. आणि पापडं मी कशा पद्धतीने बनवले मी रेसिपी शेअर केलेली आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, नाही बघितला आताही बघू शकता. म्हणजे तांदळाचे पापडं आहेत आणि खूपच छान झाले, जसे की तोंडात टाकताच विरघळणारे असे. तर पापडं आणि कुरड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि आता मी इकडं भजे पण तळून घेत आहे. तर जोपर्यंत की भजे तळत होते तोपर्यंत आमचे राजकुमार आलेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की देवाला नैवेद्य दाखवायचा असतं तोपर्यंत मी कुणालाही खायला देत नाही, पण मुलांना ना खूप आवडतात अशा वस्तू. तर म्हणलं आणि खरे देव तर मुलंच असतात असं म्हणलं जातं. तर अगोदर दिनेश खायला घेतलेला आहे. गरमागरम भजे दिनेशला खूप आवडतात, दिनेशला काय सगळ्यांनाच आवडतात, दीपकचे तर खूपच फेवरेट आहेत. आणि जेव्हाही सणवार येतात किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक काही अशी रेसिपी बनते ना, मला खरंच दीपकची खूप आठवण येते आणि डोळ्यात पाणी येतं. <laughs> जी ही सणवार आम्ही करत आहोत सगळे दीपकला सोडून करत आहोत, दीपकला सुट्टीच भेटत नाही, खूप मिस करत आहे. तर रोज फोनवरती बोलणं होतं, तरी पण असं वाटतं की सणावाराला दीपक यावं, जेवण करावं आणि परत जावं, पण असं होत नाही. दीपकला मी फोन केला तेव्हा तेच म्हणत असते की दीपक जेवण करायला ये, जेवण करून मग परत जा. तर दीपक हसायला लागतो, मग मी असं होईल का, <laughs> तितक्या लांबून मला येणं होईल का जेवण करण्यासाठी, त्याचं म्हणणं असतं. तर खरंच मला खूप वाईट वाटतं की दीपकला सोडून आम्ही सगळं सणवार करत आहे आणि पुरणपोळ्या हे ते सगळं करून जेवण करत आहोत. हे सगळ्या दीपकच्या फेवरेट रेसिपी आहेत. पुरणपोळीचा स्वयंपाक केला की दीपकला खूप आवडायच्या पुरणपोळ्या, काही रेसिपी बनवते दीपकची सगळी आवडीची आहे. पण काय करावं, <laughs> दुःख तरी खूप वाटतं, पण काहीच पर्याय नाही. दीपकला सुट्टी भेटत नाही आणि तोही येत नाही असं झालेलं आहे. तर असं ताईनो इकडं सगळा स्वयंपाक बनलेला आहे, जसं भजे पापड सगळं बनलेलं आहे. आणि जे पापड आहेत ना ते नरम पडू नये मी कवरमध्ये भरून ठेवलेला आहे. भजे एका मी अशा भांड्यात ठेवले, झाकून ठेवले म्हणजे जास्त वेळ ते गरम राहतील. आणि सगळा स्वयंपाक मी साईडला ठेवलेला आहे. बघू शकता इकडं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे आणि गव्हाचं पीठ पण संपलेलं आहे. तर हा पिठाचा डब्बाही रिकामा झालेला होता, तेही मी घासून धुवून ठेवलेला आहे. म्हणजे जसं पीठ दळून येईल त्यामध्ये भरता येईल. जेही डबे डबे रिकामे होतात, म्हणजे किराणा आणलेला असो भरले म्हणजे किराणा रिकामा झालेला असो किंवा पीठ, तर सगळे डबे मी संग सगळं क्लीन करते आणि मगच त्यामध्ये वेगळं पीठ किंवा काही किराणा मी भरत असते. तर हे किचनचं काम मी आवरतच होते तितक्यात माझा भाऊ पण आलेला आहे आणि दिनेश पण इकडं कम्प्युटरवरती काहीतरी म्हणजे चालू आहे त्यांचं, दोघांची मिटिंग चालू आहे मामा भाच्याची. आणि तुम्ही विचारत होता की ताई तुला भाऊ नाही आहे का, तर आहे भाऊ, हाच भाऊ आहे आणि हा पुण्याला गेलेला होता, आता आलेला आहे. आणि म्हणजे येऊन दोन चार दिवस झालं आणि आज माझ्याकडे आलेला आहे. म्हणजे आम्ही बहिणी खूप सारे आहोत ना, तर काल अर्चनाकडे गेलेला होता आणि आज माझ्याकडे आलेला आहे. आणि म्हणत आहे की थोड्या वेळानं जायला निघणार आहे. तर म्हणलं जेवण कर, जेवण करून जा. म्हणजे दिनेश आणि भाऊ आणि बाबा तिघंजणही जेवण करतील. आणि दिनेशच्या पप्पांचं कसं आहे, घरी आले तर ठीक आहे, नाही आले तर तिकडंच टिफिन मी भरून देणार आहे. मला वाटतं की सणावारा दिवशी तरी घरी जेवण करायला यावं, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला तर टिफिनमध्ये काय काय भरून द्यायचं. पण त्यांची कामं अशी असतात की लवकर घरी येणं होतच नाही आहे. तसंच होतं. म्हणजे गुढीपाडव्या दिवशी मी टिफिन दिलेलं नव्हतं, म्हणलं घरी या, तर दुपारी घरी यायचं तर पाच वाजता घरी आलेले होते. <laughs> तर तसं आहे, म्हणजे कुठलीच टायमिंग नाही, मी वेट करतच बसते, ते येतच नाहीत असं आहे त्यांचं. त्यामुळे टिफिन तिकडेच टिफिन भरून दिलं तर वेळेत जेवण तरी करतील म्हणून मी देत असते. तर असं इकडे मी कणिक मळून घेतली आणखीन एक वेळ, एक अर्धा तास मी झाकून ठेवलेली होती मळून, छान रेस्ट घेतलेली आहे. नंतर मी थोडं थोडंसं पाणी यामध्ये टाकून मी मळून घेतलेलं आहे. म्हणजे जास्त पाणी टाकून आपल्याला असं मळायचं नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून पाणी त्यामध्ये छान ॲब्झॉर्ब झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते कणिक मळायचे, छान सॉफ्ट करून घ्यायचे. म्हणजे पुरणपोळीची कणिक कशी असली पाहिजे अशा पद्धतीने, जसं पुरण आहे तशीच कणिक असली पाहिजे. म्हणजे पुरणपोळ्या एकदम छान मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा पुरणपोळ्या बनून तयार होतात. फक्त इतकंच लक्ष देण्याची गरज आहे, तर पुरणपोळ्या एकदम छान होतात. तर बघू शकता इकडं कणिक मी छान सॉफ्ट करून घेतलेले आहे. पुरण पण इकडं अगोदरच मी बनवून ठेवलेलं आहे आणि अगोदर मी नैवेद्य करून घेतलेला आहे देवासाठी, गाईसाठी. आणि मग इकडं पुरणपोळ्या बनवत आहे. म्हणजे दिनेश आणि भैया दोघंजण जेवण करतील आणि बाकीच्या पुरणपोळ्या मी नंतर बनवणार आहे, कारण पुरणपोळ्या खूप साऱ्या बनवून ठेवल्या तर गार झालं तर खावंशं वाटत नाही. पुरणपोळी अशी असली पाहिजे ना तव्यावरची ताटलीमध्ये. तर इकडं पुरणपोळी मी बनवलेली आहे आणि दुसरी पण मी अशाच पद्धतीने बनवते. माझी म्हणजे माझी पुरणपोळी कशी असते ना, कणिक मी कमी घेते आणि पुरण जास्त भरते, म्हणजे अशी भरलेली पुरणपोळी आणि इतकी मऊसूत की जसं की तोंडात टाकताच विरघळणारी. तर इकडं मी फक्त दोन ते तीन पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आणि देवाला नैवेद्य बनलेला आहे. अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि भैयाला आणि दिनेशला जेवायला वाढते, कारण बाबा पण इतक्या लवकर जेवण करायला येत नाहीत, त्यांची पण टायमिंग माहिती आहे मला. म्हणजे कधी दोन वाजता जेवण करतात तर कधी तीन वाजता. त्यांचा हे पण नाश्ता झालेला आहे आणि ती बाहेर गेलेले आहेत आणि म्हणत आहेत की थोड्या वेळानं येईल. तर भैया पण जाणार आहे थोड्या वेळात. तर म्हणलं अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा, गाईसाठी नैवेद्य काढून ठेवते आणि या दोघांना जेवायला वाढते. दिनेश पण गॅरेजला जाईल आणि यांच्यासाठी टिफिन पण मला भरायचं आहे. म्हणजे फोन लावून एक वेळा विचारलं मी की जेवण करायला घरीच्या, तर म्हणत आहे ती येणं होणार नाही, काम जास्त आहे आणि आले तरी समाधान जेवण होत नाही, म्हणून मी तिकडे टिफिन भरून देणार आहे. तर अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवलेले आहे, गाईसाठी काढून ठेवलेले आहे, तुळशीसाठी नैवेद्य दाखवलेला आहे आणि अगोदर इकडे मी जेवायला वाढत आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे बघू शकता गरमागरम पुरणपोळीची थाळी तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. गरम गरम भात आणि मस्त अशी कटाची आमटी आहे आणि गरमागरम पोळी, तूप आणि दूध, मस्त कॉम्बिनेशन आहे. भजे, पापड, भरडा. तर या सगळेजण जेवण करायला.